हैद्राबाद गॅझेटिअरच्या अंमलबजावणीचा जी आर हातात घेतल्यानंतर मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणासंदर्भात 5 दिवसापासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाची सांगता. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांच्या हस्ते पाणी पिऊन सोडले उपोषण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. उपोषण सोडताच मनोज जरांगे यांच्या डोळ्यात आले अश्रू.
आणि जरांगे पाटील साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आश्वासित करू इच्छितो की आमच्या महायुती सरकारनं, आमच्या राज्य सरकारनं जे जे आश्वासन आपल्याला या जीआरच्या रूपाने दिलेलं आहे, ते सगळे आश्वासन निश्चितपणे आम्ही पूर्ण करून दाखवू.
तर आपण मराठा आरक्षणासंदर्भाची लढाई जिंकली असे म्हणत जरांगेसह मराठा आंदोलकांनी गुलाल उधळत केला आनंद व्यक्त.
सर्व बांधवांना विनंती की त्यांनी मोठ्या मंडपामध्ये येऊन आनंद उत्सव साजरी करा. मोठ्या मंडपामध्ये या, मोठ्या मंडपामध्ये जावा, विनंती आहे आपल्याला.
उपोषणाच्या माध्यमातून 5 दिवस सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री प्रसार माध्यमाशी बोलताना काय म्हणाले बघा.
श्री मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती सरसकटची, त्याच्यामध्ये कायदेशीर अडचणी होत्या. हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे बघता अशा प्रकारे सरसकट करणं शक्य नव्हतं. आणि विशेषतः आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की या संदर्भात ही वस्तुस्थिती त्यांच्या लोकांच्याही लक्षात आणून देण्यात आली. मंत्रिमंडळ उपसमितीची त्यांच्या जे काही त्यांची टीम होती त्यांनाही हे लक्षात आणून दिलं की आपल्या कायद्याप्रमाणे आणि देशाच्या संविधानाप्रमाणे आरक्षण हे समूहाला नसतं, ते व्यक्तीला मिळत असतं आणि त्या व्यक्तीने ते क्लेम करायचं असतं. आणि म्हणूनच अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही, ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही. आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली, स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं, जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका.
तर 5 दिवसांनी उपोषण सोडल्यावर प्रकृती खालावल्याने मनोज जरांगेवर छत्रपती संभाजीनगर येथील गॅलक्सी रुग्णालयात उपचार सुरू. उपोषण सुटल्यानंतर आंदोलकही परतल्यानं आझाद मैदान रिकामं. हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करण्याचं सरकारच्या आश्वासनामुळे जरांगेची महत्त्वाची मागणी मान्य झाल्याने मराठा बांधवांना त्याचा फायदा होणार. सर्व त्रुटी दूर करत सातारा गॅझेटियर एक महिन्यात लागू करणार, सरकारच्या वतीने राजे भोसले यांचा जरांगेनं शब्द. राजेंच्या शब्दावर विश्वास ठेवत असल्याचे जरांगेचं म्हणणं. मराठा कुणबी एकच असल्याचा जी आर काढण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी गरजेचा, अशी सरकारची भूमिका. तर सर्व अभ्यासाअंती जी आर काढण्याचं सरकारचं आश्वासन. मराठा आंदोलनानंतर मुंबई महानगरपालिकेकडून आझाद मैदान परिसरात रात्रभर स्वच्छता मोहीम सुरू. या सर्व घटनेनंतर ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते यांनी मराठा आरक्षणासंदर्भात दिलेली प्रतिक्रिया.
मला राधाकृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमिटीला सांगायचंय, अरे बाबांनो, अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट, तर वाचून घ्या. अशा प्रकारे एखाद्या गॅझेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठं आहे का? तो जरंग्या बोलतो, तुम्ही म्हणायला लागता हो र हो, हो र हो, हो र हो. असं नाही रे बाबांनो, गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही. मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे, जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे. जरंगे आणि राधाकृष्ण विखे पाटील, कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझेटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते? आणि गॅझेटरचा अर्थ काय? गॅझेटमध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे आहे?
तर कायद्याचे अभ्यासक माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील यांच्या मते हा जी आर म्हणजे तुमच्या तोंडाला पुसलेली पाने आहेत.
हा जी आर म्हणजे तुमच्या तोंडाला पुसलेली पानं आहेत. जिसकी जितनी संख्या संख्या भारी, उसकी सत्ता में भागीदारी, हाच नियम लावला पाहिजे. आम्ही सगळे देशाचे मालक आहोत. हे देणारे कोण आहे? आमचे नोकर आहेत की या एवढ्या मोठ्या आंदोलनातून आपल्याला मिळालं काय? जरांगे पाटलांचा बिचाराचा त्याग मोठा आहे, पण त्यांना आम्ही रडून सांगितलं होतं फोन करून की तुम्ही हे बरोबर करत नाही, मराठ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे, तुझ्या पण तब्येतीचं नुकसान होणार आहे. या जी आरचा सगळा मजकूर जर बघितला तर तुम्हाला तलाट्यापासून ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी, म्हणजे जे जे ज्यांची ज्यांची तुम्हाला तोंड बघायला नको त्या सगळ्यांकडे जावं लागणार आहे. आणि याच्यातून शेवटी कोर्ट आहे. हे जे तुम्हाला कबूल केलंय आज, हे कुठल्याही कायदेशीर कसोटीवर बसणारं नाही. आणि त्यामुळं हा जी आर बघून मी तर हतबल झालो. ज्या ब्राह्मणवादी ताकदीने आम्हाला हजारो वर्ष पायदळी तुडवलं आणि आम्ही त्यांचंच तीर्थ घेतो आणि त्यात मराठी फार पुढे आहेत. कुठला स्वर्ग, कुठला नरक, कुठले 33 कोटी देव, कायम तुम्हाला काल्पनिक जगात ठेवून तुम्हाला मूर्ख बनवण्याचं काम ज्यांनी हजारो वर्ष केलं, जी आर काढून त्यांनी हेच काम केलेलं आहे. कायदेशीर आरक्षण जर द्यायचं असेल तर ते केंद्र आणि राज्य मिळूनच देऊ शकतं. दोन्हींचे पावर असे आहेत की ते एकमेकाला सोडून होऊ शकत नाही.